शनिवार आणि आपला माहिती आहे आजचा वार शनिवार गोष्टीचा वार असतो. त्याच्यानंतर आपण चला शिकूया प्रयोगातून प्रयोग पण आपण या ठिकाणी शिकत असतो.
चला शिकूया.
तर या उपक्रमातून आज आपण एक छोटासा प्रयोग करणार आहे आणि त्या प्रयोगाचं नाव काय आहे? पिष्टमय पदार्थांची ओळख. मग त्यासाठी साहित्य काय लागणार आहे? काय दिसत आहे माझ्या हातात?
बटाटा,
बटाटा आहे. हे काय दिसत आहे?
तांदूळ,
तांदूळ आहे. त्याच्यानंतर हे काय आहे?
साबुदाणा,
साबुदाणा आहे. त्यानंतर याला काय म्हणतात? ड्रॉपर. हां, आणि ही एक माझ्या हातात कसली तरी बॉटल आहे. कशाची बॉटल आहे?
आयोडीन.
टिंचर आयोडीन. माहिती आहे कशासाठी वापरतात?
हो.
तुम्हाला काही लागलं, जखम झालं तर तुम्ही जखमेवर वापरतात ना, जखम त्याला बसवण्यासाठी किंवा त्याला अँटीबायोटिक आपण म्हणजे कशापासून, किटाणूपासून मुक्त करण्यासाठी ती ड्रेसिंगसाठी आपण ते वापरतो. ठीक आहे. तर या ठिकाणी बघा, आता हा माझ्याकडे बटाटा आहे, है ना. आता या बटाट्यावर मी हा टिंचर आयोडीनचा एकच थेंब टाकत आहे. आता एक थेंब टाकल्यानंतर काही वेळानंतर जर बघितलं तर तुमचा हा आलू बटाटा अशा प्रकारे काळा झालेला दिसेल. आणि जेव्हा हा बटाटा काळा होतो तेव्हा म्हणजे काय लक्षात येते आपल्याला, त्या बटाट्यामध्ये काय आहे मग?
पिष्टमय पदार्थ.
हा, म्हणजे या बटाट्यामध्ये पिष्ट खूप आहे. आणि पिष्ट पिष्टमय पदार्थ आपल्याला काय देते?
जास्तीत जास्त ऊर्जा.
जास्तीत जास्त ऊर्जा देते. ऊर्जा देण्याचं काम करते, जी आपल्या शरीराला जेव्हा गरज पडेल तेव्हा आपल्या शरीराला गरम ठेवण्यासाठी उपयोगी पडत असते. ठीक आहे. बघा हा आलू एवढ्या वेळात झाला की नाही, हा काळा बटाटा काळा झालेला आहे, आहे ना. चला आता आपण असंच आहे, आपल्याकडे हे जे दोन तीन साहित्य आहे ते साहित्य पण आपण ट्राय करून बघूया. याच्यामध्ये पण या धान्यामध्ये पण पिष्ट पदार्थ आहेत का? हां, काय बघणार आहोत आता? हे तांदूळ आहे. आता तांदूळासाठी मी काय करते, या ग्लासमध्ये थोडंसं पाणी टाकून घेते आणि याच्यामध्ये हे तांदूळाचे थोडेसे दाणे टाकत आहे आणि पुन्हा काय टाकत आहे, टिंचर आयोडीन टाकत आहे थोडेसे चार पाच थेंब. बघा आता का थोड्या वेळाने आपण याला पुन्हा ऑब्झर्व करू. ओके, आता या दुसऱ्या छोट्या भांड्यामध्ये मी काय करत आहे, पुन्हा पाणी टाकलं. आता याच्यामध्ये काय टाकत आहे, साबुदाणा टाकत आहे.
साबुदाणा.
आणि याच्यामध्ये सुद्धा मी आता काय टाकत आहे, टिंचर आयोडीनचे काही थेंब टाकत आहे. बघा, टिंचर आयोडीनचे थेंब टाकल्याबरोबरच हा साबुदाणा लगेच पांढरा शुभ्र असा साबुदाणा काळा पडायला लागलेला आहे. आणि तेवढ्याच वेळात या ग्लासमध्ये असणारे हे तांदूळ सुद्धा बघा तुम्हाला काळे पडलेले दिसत आहे. बघा, दिसत आहे का? दिसत आहे ना? म्हणजे काय समजते याच्यावरून की या साबुदाण्यामध्ये, या तांदळामध्ये सुद्धा कोणता पदार्थ आहे? पिष्टमय पदार्थ आहे. बघा, म्हणून उपवासामध्ये बटाटा आणि साबुदाणा वापरला जाते. कशासाठी? कारण उपवास जरी असला तरी आपण दुसरं काही खाल्लं नाही, पण या पदार्थांच्या माध्यमातून आपल्या शरीराला ऊर्जा मिळण्यासाठी पिष्टमय पदार्थ काम करतो. बरोबर आहे. आता हे आपल्याकडे गहू आहे आणि गव्हासाठी पण आपण एक ट्राय करून बघूया. गव्हामध्ये पण पिष्टमय पदार्थ आहे का आपण बघूया. ठीक आहे. आता मी याच्यामध्ये सुद्धा पाणी घेतलंय आणि याच्यात गव्हाचे दाणे टाकत आहे आणि वरून या ठिकाणी जसं आपण बाकी याच्यामध्ये टाकलं टिंचर आयोडीन पण टाकत आहे, पण ब-, बघा याच्यामध्ये गहू जसंच्या तसंच राहत आहे, गव्हाचा कलर बदलत नाही आहे. म्हणजेच गव्हामध्ये
पिष्टमय पदार्थ नाही.
आहे, गव्हाच्या कोंड्यामध्ये असतं थोडंसं प्रमाण कमी असते ॲज कम्पेअर टू या तांदूळ आणि साबुदाणा बटाट्याच्या कम्पॅरिझनमध्ये याच्यामध्ये थोडं कमी असते आणि त्याच्यामुळे हा रिझल्ट या ठिकाणी दिसत नाही आहे. तर हा अशा प्रकारे बघा आपण सहज साधारणतः घरगुती घरी बऱ्याच गोष्टींमध्ये छोटे छोटे प्रयोग सादर करू शकतो आणि आपल्या डोक्यातल्या ज्या काही कल्पना असतात त्या आपण या ठिकाणी त्याला उजाळा देऊ शकतो, आहे की नाही? मग आता असं जर आहे तर तुम्ही पण हे हा प्रयोग करू शकता घरी.